Geo Marathi, ते धडक ते धडक.
चौदा राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर दीपावली निमित्त खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील प्रभाग क्रमांक तीन मधून भाजपचे उमेदवार निश्चित झाले आहेत. संजय सपकाळ आणि अंबिका हजारे यांनी भाजपकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी संजय सपकाळ आणि मंगेश हजारे यांनी सत्तावीस शून्य असा विजय मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील प्रभाग क्रमांक तीन मधून भाजपकडून दोन उमेदवार अखेर निश्चित करण्यात आले असून प्रभाग क्रमांक तीन मधील सर्वसाधारण गटातून संजय सपकाळ आणि सर्वसाधारण महिला गटातून राहुल उर्फ मंगेश हजारे यांच्या पत्नी अंबिका हजारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. त्यानुसार प्रभाग क्रमांक तीन मधून भाजपकडून आपले उमेदवार निश्चित करण्यात आले असून शिवसेनेकडून श्रीकांत साळुंखे आणि प्रकाश सपकाळ यांच्यातील उमेदवारी होण्याची शक्यता आहे. त्यानुसार आज भाजपकडून संजय सपकाळ आणि अंबिका हजारे यांचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर विट्यात संजय सपकाळ आणि मंगेश हजारे यांनी सत्तावीस शून्य असा निकाल लागेल असा विश्वास व्यक्त केलाय.
विटे शहराचा पण गुलाल आहे. आज भाजप आपल्या बरोबर ताकदीनं आहे आणि भाजपनं जी काय ताकद देणार आहे ते मोठ्या प्रमाणात ताकद देणार आहे. विटे शहराचा नगराध्यक्ष हा भाजपचाच होणार आहे आणि सगळ्या वार्डात सुद्धा नेटाने येणार आहे, ते ताकदीने येणार आहे. त्या सर्व नागरिकांना घाबरून जायचं काम नाही. येणारी सत्तावीस शून्य करणार आहे आम्ही, या ताकदीनं आम्ही प्रयत्न करतो. ओलांना हजारे या ठिकाणी आम्ही आज तीनचा आम्ही अर्ज भरत आहे. तर आपण या सर्व आलेल्या नागरिकांचे या ठिकाणी आभार. दुसरी गोष्ट, आपण या प्रभागासाठी व सगळ्या गोष्टी प्रामाणिक आणि राहिलेली कामं जी काय अपुरी त्या ताकदीने आपण करणार. आजपर्यंत केलेलीच आहे. दोन हजार सोळाला माझी पत्नी सौ सारिका संजय सपकाळ हिचं या ठिकाणी विट्या शहरामध्ये आठशे पन्नास मतांना लीड निवडून आलेले ते सर्व नागरिकांचं, विटे शहराचं सगळ्यांचा आभार. आणि आमच्या आलेले मंडली वस्ती, हनुमाननगर येथील नागरिक व हजारेमळा, गोडकेमळा, धुमाळ वस्ती आणि बोडरे वस्ती या ठिकाणी आमचे अविनाशराव पण इथे आहेत. बोडरे, निलेश निलेश मंडले, सोन्या मंडले, त्यानंतर आपला सर्वच परिवार धीरज मंडले वगैरे सर्व ग्रुप आपला मंडले ग्रुप यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आज विटा नगर परिषद विटा दोन हजार पंचवीसच्या इलेक्शनसाठी आज दिनांक चौदा रोजी प्रभाग क्रमांक तीनमधून माझी सौभाग्यवती सो अंबिका राहुल हजारे याचा अर्ज आज आम्ही दाखल करीत आहेत. येणारं इलेक्शन हे अतिशय अतितटीचं असणार आहे, पण मी अतिशय तुम्हाला जबाबदारीने सांगतो की आमची लढाई कुठल्याही व्यक्तीशी नव्हून फक्त आमची लढाई विचारांची असणार आहे. आम्ही केलेल्या प प्रामाणिक कामाची असणार आहे, जनसंपर्काची असणार आहे. आजच बिहार विधानसभेचा निकाल जाहीर झाला व तिथं प्र भाजप भारतीय जनता पार्टी ही प्रचंड बहु बहुमताने विजय झाली. तसेच येणाऱ्या विटा नगर परिषद इलेक्शनमध्ये आपली ब भारतीय जनता पार्टी सर्वचे सर्व उमेदवार अतिशय म्हणजे मला मी असं जबाबदारी सांगतो, मला असं वाटतं की सत्तावीस शून्य अशा पद्धतीने निवडून येतील ही मी आशा बाळगतो. व जनतेचं प्रेम, त्या माझ्या बहिणी, सगळं माझं गुरुज, माझे सगळं माझे आई वडील सगळे जे इथं उभं आहेत त्यांच्या विश्वासावर आज आम्ही जनतेसमोर जात आहोत. ज सर्वजण सर्वांचा पाठिंबा माझ्या पाठीशी स असणार आहे असं समजून मी हे समोरचा आता येणाऱ्या इलेक्शनला आम्ही उभा राहणार आहे व सर्वांचा आशीर्वाद आमच्यासोबत आहेत व तुमचं प्रिंट मीडिया तुमचं या येणाऱ्या काळात आमच्यासोबत राहावं ही तुम्हालाही विनंती करतो. धन्यवाद.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी, विविध मसाले, तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.